देवीच्या नावाचा, मातेच्या नावाचा, आईच्या नावाचा जागर चालला आज रातीला. भक्तांना तारीची चंडमुंड मारीची शक्ती दे जरा. बेल फुल दीप धूप उडे भंडारा देवीचा, हे आईचा, अंबेचा, देवीचा, हे आईचा, हे अंबेचा.
ओके, तर मित्रांनो आपल्याला मोबाईलच्या स्क्रीनवरती बघू शकता अशा प्रकारे आपण मोबाईलच्या स्क्रीनवरती आलेलं आहे आणि तुम्ही टायटल आणि थंबनेल बघू शकता Navratri आपण जबरदस्त व्हिडिओ केला आहे. ओके, तर तुम्हाला बीटमार्क आणि सेकंड बीट इम्पोर्ट करून घ्यायचं आहे आणि मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर आर एल फाईलमध्ये तर डिस्क्रिप्शनमध्ये मग टॉपला लिंक दिलं ते बघून घ्यायचं आहे. मटेरियलला पासवर्ड असणार आहे. ओके, आणि alight motion वापरता येत नसेल तर ते देखील व्हिडिओ दिलेलं बघून घ्या. ओके, जस्ट तुम्हाला तर हाईट दिले असतील अशा प्रकारे ॲनिमेशन दोन लावून दिले आहेत आणि प्लसवरती क्लिक करून घ्यायचं आहे, मीडियावरती क्लिक करून जे मटेरियल अशा प्रकारे राहील. ओके, तर त्यात मी व्हिडिओ दिला असणार आहे, त्यावरती क्लिक करून इथे तुम्हाला यायचं आहे. काय करायचं आहे, इथे तुम्हाला ऑडिओ करून घ्यायचं आहे. एंडपर्यंत व्हिडिओ बघा, इफेक्ट देखील चेंजेस आहेत. ओके, तर ते तुम्हाला अशा प्रकारे लावून घेतल्यानंतर काय करायचं आहे, सर्वात एक नंबरच्या ग्रुपवरती क्लिक करून एडिट ग्रुपवरती क्लिक करून जे दोन नंबरचं रेक्टँगल दिसते आपल्या इंस्टाग्रामचा लोगो, योग्य वाटलं तर तिथं फॉलो करा. काही प्रॉब्लेम आला तर मला तिथं कमेंट करून मेसेज करून विचारू शकता बिनधास्तपणे. ओके, इथं कलर फिलवरती क्लिक करून स्टार ऑप्शनवरती क्लिक करा आणि तर मी ते हा इमेज ॲड करून घेतो. ओके, हा इमेज इथं ॲड केलेला आहे. ओके, केल्यानंतर अशा पद्धती दिसून जाईल. आता इथं देखील मी इमेज ॲड करून घेतो. ओके, तर बघू शकता इथं देखील मी इमेज अशा प्रकारे ॲड करत आहे. ओके, तर अशा प्रकारे बघू शकता मी केलेलं आहे. केल्यानंतर काय करायचं आहे, ओके, केल्यानंतर बघू शकता इथं मी अशा प्रकारे केलेलं आहे आणि इथून पुढे आपले जेवढे बीट असतील मित्रांनो त्या बीटमध्ये तुमची इमेज ॲड करून घ्यायच्यात. तर मी पटापट अशा प्रकारे लास्टपर्यंत इमेज ॲड करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या. ओके, तर बघू शकता मी ॲड करून घेतलेलं इमेज वगैरे प्रॉपर अशा प्रकारे. ओके, तर तुम्हाला इथं पार्ट देखील बघितले असेल बघून घ्या, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे, दोन हजार तेवीसमध्ये बनवलेलं आहे. ओके, इमेज ॲड केल्यानंतर काय करायचं तुम्हाला आता इथं यायचं आहे, बघू शकता बरोबर आपण एक इथं म्हणजे अशा पण navratri उत्सव दोन हजार चोवीस. ओके, हा व्हिडिओ तुम्ही दोन हजार पंचवीसला बघितला असेल तर काय अडचण नाही, बनवू शकता. इथं त्या ग्रुपवरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि फक्त इथं दोन हजार आहे तिथं तुम्ही पंचवीस देखील करू शकता. कवा बघत आहे तुम्ही तिथे मी वर्षाचं हे टाकून घ्यायचं. आता मी इथं टाकून घेतलेलं आहे. ओके, तर हा छोटा झालेला आहे, इथं वाढवून घेऊया. वाढवून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आता तुम्हाला इथं यायचं आहे, बरोबर तिथं यायचं आहे आठ पॉईंट आठ प्लसवरती क्लिक करून एक रेक्टँगल करून टेंटवरती क्लिक करून फिल कंपोजवरती क्लिक करून ग्रेडियंटवरती क्लिक करून शाडो पेंजी करून घ्यायचं आहे. एंडपर्यंत मित्रांनो व्हिडिओ बघा आणि कमेंट करा व्हिडिओ कसा झाला आहे. तिथे मी केलेलं आहे. इथं कलर टेम्पलेटवरती क्लिक करून जस्ट हा रिमूव्ह करायचा आहे. रिमूव्ह केला केल्यानंतर हा लास्टपर्यंत ओढून घ्यायचा आहे.
मी हा लास्टपर्यंत ओढून घेतलेला आहे आणि हा ग्रुपवरती ढकलून घ्यायचा आहे आणि थोडा लोगो आपला लईच ब्लॅक अँड व्हाईट झाला, खाली घेऊया. खाली घेतल्यानंतर पुन्हा यायचं एक नंबरवरती प्लसवरती क्लिक करून मीडियावरती सॉरी एक रेक्टँगल पुन्हा घ्यायचा आहे आणि ब्लॅकचा घ्यायचा आहे. ब्लॅकचा घेतल्यानंतर तुम्हाला हा रेक्टँगल सर्वात लास्टला ओढून घ्यायचा आहे. मी तो ओढून घेतल्यानंतर काय करायचं आहे, पुन्हा एक नंबरवरती यायचं आहे, प्लस इफेक्टवरती क्लिक करून ॲड इफेक्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. इथं तुम्हाला simple star file effect search करून घ्यायचं आहे, सिम्पल फाय स्टाईल. ओके, तर मी सर्च करून घेतलेलं आहे. ओके, तर आता हा एक नंबरला आलेला आहे. स्टँडर्ड सेटिंगवरती क्लिक करणार आहे. इथे तुम्हाला जे ओके झेड अक्षर दिसतोय इथे सर्वात तुम्हाला इथं थोडं पुढे इथं प्लस किती द्यायचे झेड आणि इथं लास्टला यायचं आहे. इथे तुम्हाला अशा प्रकारे प्लस की इथं तुम्हाला किती करायचे आहे बघू शकता, एक हजार करून घ्यायचे. ओके, तर मी त्या एक हजार इथं करून घेतो. ओके, एक हजार केलेलं आहे, काय अडचण नाही. यावरती क्लिक करून तुम्हाला काय करायचं आहे, बॅक यायचं आहे, बिल्डिंग आपासून लाईटर म्हणून इथं तुम्हाला इथं स्किन द्यायचं आहे. ओके, म्हणजे आपला व्हिडिओ एकदम जबरदस्त दिसून जाईल. व्हिडिओला एक आपल्या व्हिडिओला ॲक्टिव्ह मुव्हिंग मुव्हिंग येऊन जाईल आणि ॲनिमेशन एक नंबरचा कसा झाला आहे कमेंट करा. ओके, आता आपण याच्यावरती मित्रांनो इफेक्ट अप्लाय करायचे आहेत. इथं अशा प्रकारे मी बॅक येईन. बॅक आल्यानंतर इथं जो आपला सेक्युरिटीचा इफेक्ट असणार आहे, ओके, तर अशा प्रकारे तीन इफेक्ट राहतील. ते कसे कसे तुम्हाला हे करायचे, सर्वात एक नंबरचा जो इफेक्ट असणार आहे तो इथं कॉपी करून घ्यायचा आहे. मी केलेला आहे. केल्यानंतर काय करायचं आहे, पुन्हा व्हिडिओवरती यायचं आहे. व्हिडिओवरती आल्यानंतर बघू शकता इथं मी इथे काय करणार, पहिले ही पाच फोटो सोडायचे. ओके, पहिले पाच फोटो सोडले बरोबर तुम्हाला आठ पॉईंट आठ पासून प्लस इथं तुम्हाला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचे आहेत. ओके, तर तुम्हाला थोडं आता काय करायला लागणार आहे, जे सिम्पल स्टाईल फाईल आहे इथे हाईड करून घ्या, म्हणजे आपला इफेक्ट दिस हाईड हे करताना प्रॉब्लेम येणार नाही. इथून जेवढे एंडपर्यंत मित्रांनो इफेक्ट असतील सर्व तुम्ही ही लास्टपर्यंत पेस्ट करून घ्यायचे. तर मी हा लास्टपर्यंत इफेक्ट अप्लाय करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या. तर माझं देखील इफेक्ट अप्लाय करून झालेले आहेत. आता तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला आता यायचं आहे मित्रांनो, इथं तीन नंबरचा इफेक्ट आहे, तो हा महत्त्वाचा आहे, त्यामुळे आपण आता कॉपी केलेला आहे, इथं लागलेच आहे ते. तुम्हाला आता काय करायचं आहे, तुम्हाला यायचं आहे आपलं सेकंड बीट जे आहे, तर पाच फूट सोडल्यानंतर बरोबर यायचं आठ पॉईंट आठ, तिथं प्लसवरती क्लिक करून एक रेक्टँगल घेऊन घ्यायचा, तीनवरती क्लिक करून प्ले कॉम्पोजिशनवरती क्लिक करून इथे तुम्हाला काय करायचं आहे, इथं तुम्हाला थोडं झूम करायचं. आता तुम्हाला इथं काय करायचं आहे, इथं जे इथं तुम्हाला हे जे रेषे दिसतात हे तुम्हाला काय करायचं आहे, इथं दोन इथं अशा परत दोन काय करायचं तुम्हाला दोन आठ ठेवायचे आहेत आणि इथं हा रेक्टँगल वाढवायचा आहे, म्हणजे हा दोन रेषा आठ ठेवून इथं वाढवायचं आहे. ओके, आणि इथं तुम्हाला एक रेष सोडून द्यायची आहे. तर तुम्हाला कशा प्रकारे करायचं आहे मी सांगून घेतो.
अशा प्रकारे एक्स्ट्रा कट करून हा इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे, म्हणजे कसा इफेक्ट दिसून जाईल बघू शकता, अशा प्रकारे दिसून जाईल मग. ओके, आणि हा जो लेअर आहे ते कॉपी करून घ्यायचा आहे आणि एकाडे एकाडे आपले जेवढे आता बघू शकता मी कशा प्रकारे पेस्ट करताय, दोन आत सोडलेले आहेत आणि इथं अशा प्रकारे पेस्ट केलेलं आहे. ओके, तर अशा प्रकारे राहील आपला. तर तुम्ही बघून घ्या मी कशा प्रकारे पेस्ट करत आहे. ओके, एकाडे एकाडे करायचे आहेत आणि तुम्हाला रेषे हा अशा प्रकारे एक इकडं दोन आत सोडायचे आहेत, तुम्ही आत सोडलेलं आहेत. ओके, आणि इकडं एक आत सोडायचे आहे. ओके, तर लास्टपर्यंत मी करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या. करून घेतल्यानंतर पुन्हा बॅग घ्यायचं आहे मित्रांनो. पुन्हा बॅग आल्यानंतर आता जो इकडे इफेक्ट आपल्याला आहे तो कुठला आपण राहिलेला हा इफेक्ट. ओके, हा लास्टचा इफेक्ट राहिलेला आहे, तो मी कॉपी करेन. कॉपी केल्यानंतर काय करायचं आहे, कॉपी केल्यानंतर इथं तुम्हाला पहिले पाच आपले इमेज आहेत, त्या पाच इमेजेसला इफेक्ट मी हा अप्लाय करून घेतो. ओके, तर तुम्ही अजून चॅनलवरती पहिल्यांदा असं सबस्क्राईब आणि लाईक कमेंट करून टाका. ओके, आणि याचा पार्ट वन देखील बघून टाका. ओके, तर मी त्या इथे बघू शकता मी ते पेस्ट करून घेतलेलं आहे. ओके, तर बघू शकता पेस्ट करून घेतलेलं आहे. आणि आता काय करायचं तुम्हाला जे सिम्पल स्टार फाईल हाईड दिले तो ऑन करा. व्हिडिओ कंप्लीट झाले, इथं सेव्ह करा. सेव्ह वरती क्लिक करून हा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये एक्सपोर्ट करण्यास सुरुवात करायची. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही पुढच्या एडिटिंगला भेटूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.